पाटील साहेब, तुम्ही पुन्हा आता पाहायला गेलं तर राष्ट्रवादी सोडून, शरद पवार पार्टी सोडून तुम्ही आता शिवसेनेत प्रवेश केला. काय कधी अडचण होती त्या ठिकाणी?
गेल्या अनेक वर्षापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात होतो. गेल्या दोन हजार सतरा साली सुद्धा ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मी भरघोस मताने निवडून आलो होतो. तसेच ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर सुद्धा गेल्या सतरा वर्षापासून संचालक म्हणून काम पाहत आहे. दोन हजार अकरा आणि दोन हजार पंधरा, सोळा, सतरा असे सलग दोन तीन वेळा दोन वेळा मी आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादाने ठाणे जिल्हा बँकेवर सुद्धा निवडून आलो होतो आणि ठाणे महानगरपालिकेमध्ये पण निवडून आलो होतो. परंतु आताचा राजकारण पाहिला तर विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या प्रभागामध्ये विकास होणं गरजेचं आहे. म्हणून आदरणीय दूरदृष्टीचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री Maharashtra राज्य, यांचा विकासाचा जो कार्यक्रम चालू आहे आणि आदरणीय श्रीकांतजी शिंदे यांनी जो कल्याण लोकसभे क्षेत्रामध्ये केलेला विकास हे पाहता मला सुद्धा माझ्या प्रभागामध्ये किंवा परिसरामध्ये चांगल्या प्रतीचा विकास जर करायचा असेल तर कुठे तरी कालाप्रमाणे बदलणं गरजेचं होतं. पूर्वी ज्या पक्षामध्ये मी काम केलं त्या पक्षाचं खूप चांगलं सहकार्य मला मिळालं, त्यांचं मी धन्यवादच मानेन. परंतु कालाप्रमाणे बदलणं गरजेचं असल्या कारणाने आणि विकासासाठी आणि जनतेचं जे मी पाहिलं तीन चार महिन्यापासून की कितीतरी माझ्या नागरिकांनी, माझ्या कार्यकर्त्यांनी आग्रह केला की आपला प्रभागाचा विकास करायचा असेल तर माननीय शिंदे साहेब, आदरणीय श्रीकांत शिंदे साहेब खासदार यांच्या साथ काम करणं गरजेचं होतं. आणि मी म्हणून शिंदे साहेबांनी सुद्धा मला मोठ्या मनाने आमंत्रित केलं आणि मी आज शिवसेना शिंदे गटामध्ये सामील झालेलो आहोत. आणि नक्कीच मला विश्वास आहे की साहेब माझ्या प्रभागाचा विकास करण्यासाठी किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये मी बँकेवर डायरेक्टर असल्या कारणाने आणि अनेक महिला बचत गटाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून बचत गटाचं सुद्धा कार्य करण्यासाठी आदरणीय साहेबांचं सहकार्य लाभेल. साहेबांनी जी योजना आणलेली आहे लाडकी बहीण योजना, आणि आमच्या ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये सुद्धा चाळीस हजार बचत गट आहेत, तर त्या बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा लाडकी बहिणींची सेवा करण्याची संधी मला मिळेल अशी मी अपेक्षा करतो.
बाबाजी पाटील एक वजनदार नाव पाहिलं जातं.
आगामी महानगरपालिकेत आपल्यामुळे
महानगरपालिका प्रशासन आहे.
आश्वासन नेमकं काय दिलेलं आहे? कारण की आता लोकसभा निवडणूक
काय जबाबदारी दिलेली आहे, काय आश्वासन दिलेलं आहे?
पाहायला गेलं ते विरोधकांना कुठेतरी निधी डावलला जात असेल, त्यामुळे कुठेतरी तुमचा विकास काम होत नाही, त्यामुळे तुम्ही इथे उडी घेतली काय?
अशी काही आश्वासन नाही किंवा कुठली मला लालच दाखवली नाही, लालच मी तसा माणूस नाही. कारण असं अनेक वर्ष काम करत असताना कुठेही कुठल्याही प्रकारचा गालबोट न लागता मी काम केलेलं आहे. आणि साहेबांच्याकडून मला विकासासाठी अपेक्षा आहे का माझा प्रभाग असेल, कल्याण शिलफाटा रोड असेल किंवा मुंब्रा पनवेल रोड असेल, या भागासाठी साहेबांचा प्रेम आहेच आणि ते प्रेम द्विगुणित होण्यासाठी आणि माझं अनेक विजन आहेत. मी महानगरपालिकेमध्ये असताना सुद्धा जरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून निवडून आलो होतो, परंतु सत्ता शिवसेनेची होती. परंतु जेव्हा जेव्हा माझ्या प्रभागामध्ये मग डीपी रस्ते असतील, तलावांची कामं असतील, शाळा असतील, स्मशान असतील, पाण्याच्या सुविधा असतील, हे अशी कुठलीही सुविधा जर मला कुठे कमी पडत असेल तर मी साहेबांशी संपर्क साधलेला आहे आणि त्याच्यासाठी साहेबांनी पूर्वी करोड रुपयाचा निधी देऊन मी माझा पूर्ण जी पंधरा गावं आहेत माझ्या प्रभागामध्ये आणि कौसा तलावपासून तर सिमला पार्क वगैरे सगळं माझ्या प्रभागामध्ये होतं आणि सगळ्या ठिकाणी मी चांगल्या प्रकारे निधी मिळवून ठाणे महानगरपालिकेचं काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये आव्हाड साहेबांनी सुद्धा चांगलं सहकार्य केलं होतं, ते विसरता येणार नाही. त्यांचे खरोखर म्हणजे चांगलं सहकार्य केलं, परंतु तुम्हाला मी पहिलाच सांगितलं की वेळेप्रमाणे बदलणं गरजेचं होतं आणि ते बदलतो. मला नक्कीच सहकार्य साहेबांचं मिळेल विकासासाठी आणि ते साध्य करणार.
तुम्ही याच्या आधी देखील वेगवेगळ्या विषयासाठी आक्रमक, तुमचा आक्रमकपणा दिसून आलेला आहे. आता तुम्ही सत्तेमध्ये आहात, महायुतीमध्ये आलेले आहात, पण लोकांच्या प्रश्न असतील किंवा तुम्ही वेगवेगळ्या समस्या असतील, तोच आक्रमकपणा अजून पण आपल्याला दिसेल का?
शंभर टक्के. मी जरी पक्ष बदलला असेल तरी मी माझी नीती बदललेली नाही किंवा माझा जो चिकाटी आहे, धैर्य आहे तो तसाच आहे. ते प्रभागामध्ये किंवा माझ्या परिसरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये काम करण्यासाठी त्याचा नक्कीच उपयोग होईल आणि ते उपयोग करण्यासाठी आपल्याला सत्ताधारी पक्षाची गरज होती आणि ते निव्वळ माझ्या लालचेपोटी किंवा तुम्ही सांगता त्याप्रमाणे काही निधी काही नाही, मला फक्त विकास आणि जनतेला सुद्धा ते बदल घडणं गरजेचं होतं आणि हे मी गेल्या सहा महिन्यापासून प्रयत्न करत होतो, जनतेशी संवाद साधत होतो आणि जनतेची पूर्ण इच्छा होती की कुठेतरी सत्तेमध्ये सामील होऊन आपल्या भागाचा, प्रभागाचा विकास करणे गरजेचं आहे.
शेवटचा प्रश्न विचारतो, आव्हाड साहेबांचं तुम्ही आता नाव घेतलं, ज्यावेळी तुम्ही पक्षप्रवेश करताय त्यांना सांगून आलेला आहात किंवा कल्पना दिलेली आहे की थेट आज येऊन पक्षप्रवेश करताय काय?
साहेबांना सुद्धा माहिती आहेच आणि मी कल्पना पण दिलेली आहे का साहेब जर माझ्या भागाचा विकास करायचा असेल तर मला पक्ष बदल करणं गरजेचं आहे. साहेबांनी पण तशी काही प्रतिक्रिया व्यक्त केलेली नाही, तर त्यांनी पण तसं सांगितले का बाबाजी खरोखर जनतेची मागणी असेल तर माझा पण नाही विलाज आहे.
पाटील साहेब पाटील साहेब यापूर्वी जेव्हा सार्वत्रिक निवडणुका मा- मागच्या झाल्या, त्या टायमालाच तुमचा पक्षप्रवेश निश्चित होता, परंतु काही कारणास्तव तो लांबला गेला असं काही चर्चेमध्ये होतं. काय सांगाल?
दोन हजार सतरा साली सुद्धा साहेबांनी मला आमंत्रित केलं होतं, परंतु त्यांच्याच अ, पक्षातील काही अ, पदाधिकारी असतील, त्यांच्या पण प्रत्येकाच्या अपेक्षा असतात की माझा न नगरसेवक निवडून येणं गरजेचं आहे. पण त्यावेळी सुद्धा साहेबांनी मला आमंत्रित केलं होतं, पण मी साहेबांना सांगितले की मी येऊन जर कुठे तुमच्या पक्षामध्ये गडबाजी होत असेल तर I am sorry, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सुद्धा निवडून येऊ शकतो आणि मी ते करून दाखवलं.
ओके.
थोडक्यात हिंदीमध्ये.
ओके सर, हिंदी में.
मेरा पूरा वार्ड की नागरिक है, वो नागरिक का भी गया छह महीने से कहना था कि बाबाजी पाटिल, आप सत्ताधारी पार्टी में शामिल हो जाए कि जेने करके अपने प्रभाग का विकास होना चाहिए. और इसलिए मैं आदरणीय शिंदे साहब और आदरणीय श्रीकांत जी शिंदे साहब, इनके ऊपर विश्वास रख के और पूरा शिवसेना पार्टी के ऊपर विश्वास रख के मैं आज शामिल हुआ हूँ और नक्कीच मेरे को मेरे प्रभाग का, एरिया का विकास करने के लिए साहब सहभाग देंगे.
आप अ, जितेंद्र आव्हाड साहब के पार्टी में थे, N C P S P गुट में, तो क्या काम नहीं करा पाए जो आपको उड़ी मारना पड़ा सरकार में?
सर, आपको भी मालूम है कि मेरा प्रभाग क्रमांक ट्वेंटी नाइन है. आप कभी भी आ सकते हैं, देसाई, खिड़काली, पडले, डायघर, शील, खाड़ी और मेरा एम एम एली जो कौसा का परिसर था, आप कभी भी वो एरिया में जा सकते हैं. वहाँ के रास्ते, वहाँ का पानी लाइन, वहाँ का गटर लाइन, वहाँ का शाला, स्कूल और स्मशान या लोक उपयोगी जे जे कोई साधन मांगता है, वो साधन पूरा करने के लिए मैं भले राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में थे, लेकिन आदरणीय शिंदे साहब को जब भी जब भी मैंने लेटर दिया है, आदरणीय श्रीकांत शिंदे जी को, ये खासदार हमारे कल्याण लोकसभा के, उनको पत्र दिया है, उनके पास से सपोर्ट मिला है और आदरणीय आव्हाड साहब के आव्हाड साहब से भी सपोर्ट मिला, उसके लिए मैं अ, इधर अ, अ, सफल हो गया. Thank you.